तर नमस्कार मित्रांनो, मी Sameer Patil, Sameer Patil official शहाबाजकर YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा विषय आहे तेरडा वनस्पती. तेरडा ही वनस्पती बाल्मिनेसी कुलातील असून तिचे शास्त्रीय नाव इम्पॅटियन्स बाल्मिना आहे. ती मूळची दक्षिण आशियाच्या आणि भारत आणि म्यानमार या देशातील असून जगभर इम्पॅटियन्स प्रजातीच्या 850 ते 1000 जाती आहेत. भारतात या प्रजातीतील सुमारे 150 जाती आढळतात. ही वनस्पती समुद्रसपाटीपासून सुमारे 1500 मीटर उंचीपर्यंतच्या प्रदेशात वनांमध्ये आणि झाडाझुडपांच्या खाली वाढलेली आढळते. महाराष्ट्रात ही पश्चिम घाट, कोकण व दख्खनच्या पठारी भागात वाढलेली आढळते. तेरडा ही 30 ते 90 सेंटीमीटर उंच वाढते. खोड मांसाळ असून फांद्या आखूड असतात. पाने साधी, सुमारे 15 सेंटीमीटर लांब, भाल्यासारख्या आकाराची निमुळती असते. पानांची मांडणी ही सर्पिलाकार व कडा दंतूर असून त्यांच्या देठावर ग्रंथी असतात. फुले गुलाबी, एकाकी किंवा झुपक्यांनी पानांच्या बगलेत येतात. मात्र फुलांचे जांभळट, फिकट गुलाबी, तांबडे किंवा पांढरे असे प्रकारही असतात. परागकण कीटकांमार्फत व पक्ष्यांमार्फत होते. बोंडे सुमारे 1 सेंटीमीटर जाड व लवदार असून त्यांना स्पर्श झाल्यास ती तडकून फुटतात. तेरड्याच्या पानांत नॅन्थॅक्विनोल, लॉसोल, मिथिल इथर असे मुख्य क्रियाशील घटक असतात. बियांमध्ये कॅम्फेरॉल हा मुख्य घटक असतो. काही देशांत मेहंदीप्रमाणे तेरड्याच्या पानांनी व फुलांनी हात व नखे रंगवितात. फुले थंडावा देणारी असून ती भाजलेल्या जागी लावतात. आशियातील काही देशांत ही वनस्पती संधिवात, अस्थिभंग, अवी, बद्धकोष्ठता इत्यादी विकारांवर बियांपासून मिळणारे हिरवट व चिकट तेल स्वयंपाकात व दिव्यासाठी वापरतात. महाराष्ट्रात गौरी गणपतीच्या सणाला तसंच पिठोरी देवीसाठी हे त्याच्या पूजेकरिता तेरड्याची फुले व पाने वाहतात. म्हणून तेरड्याला गौरीची फुले असेही म्हणतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल किंवा माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर Sameer Patil official शहाबाजकर YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक, कॉमेडी व्हिडिओ, सण उत्सव आणि अशा वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.